माझ्या मित्रांना बोलवलं होत जलालपूरला जेवायला सप्ताचा मग तिथं मी सप्ताला जेवायला गेलो मग जेवण करायच्या नंतर आम्ही बसला जरास मग तिथं आहे ना तिथले त्या लोकाचे भांडणं लागले भांडणं लागले की मग ला ला मी तिथं फक्त बघायला होतो लांब म्हणजे साईडला होतो मग तिथून असं भांडणं भिंण सगळं झालं की आहे ना मी असं मित्राला आहे ना तिकडून परळीमधून जयनगरला सोडलं आणि तिकडून रिलायन्स पण जाऊ लावलं म्हणजे रिलायन्स पशी आहे ना त्याला माहित होतं का की मी येणार आहे म्हणून तिकडूनच मग तिथं आहे ना त्यानं चार पाच गाड्या घेऊन माझा डायडर रस्ता रो रोखला अडवलं आणि मारहाण करून गाडी बसलं आणि तोंड डाबून वरून नेलं त्या वरी रत्नेश्वर डोंगराव हा आ? आ? आता बघितल्यासोबत ओळखते हा बोलत होते ह्याला सोडायचंच नाही आता ह्याला मारून टाकायचं आणि ह्याचा पा संत पार्टूच करायचा ह्याला सोडायचं नाही आता त्याला सोडायचंच नाही त्याला फाशी आता ते मारून टाकत होते त्याला माणसानं बघितलं नसतं तर मी जितच राहत नव्हतो ते तसली लोक म्हणजे कत्ती होत्या अजूक लोखंडाचे रॉड होते, आशे, आशे होते ल, असे असे बांबू होते म्हणजे लाकूड वरून दारूची बॉटल असते का दारूची बॉटल फोडले म्हणजे डोक्यात घातली पण फुटली नाही ती पण अजून घालू लागले वाचलं नाही तर गांजा गांजा वाटत हा